maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
धक्कादायक, अल्पवयीन मुलीवर दीड वर्षांहून अधिक काळ लैंगिक अत्याचार, आरोपीवर पोक्सोसह गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यात एका घृणास्पद व संतापजनक घटनेनं हादरून गेलाय. समाजाला हादरवून सोडणाऱ्या या प्रकरणात एका अल्पवयीन मुलीवर तब्बल दीड वर्षांहून अधिक काळ लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या घटनेनं संपूर्ण परिसरात तीव्र संताप व्यक्त होतोय. तक्रारीनुसार आरोपी शुभम मेश्राम, वय वर्ष 28, राहणार लाखनी, तालुका जिल्हा भंडारा यानं अल्पवयीन मुलीचा आधी विश्वास संपादन केला. त्यानंतर तिला फसवून वेगवेगळ्या ठिकाणी हॉटेल, लॉज तसेच निर्जन परिसरात नेऊन तिच्या इच्छेविरुद्ध वारंवार शारीरिक संबंध ठेवत लैंगिक शोषण केलं. तसेच हा प्रकार कुणाला सांगितल्यास तुला व तुझ्या कुटुंबाला जीवे मारून टाकील अशी अमानवी धमकी देत पीडितेला दीर्घकाळ मानसिक दबावाखाली ठेवण्यात आलं असल्याचंही तक्रारीत नमूद करण्यात आलंय. पीडितेच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार हा अत्याचार फेब्रुवारी 2024 पासून डिसेंबर 2025 या कालावधीत सुरू होता. दीर्घकाळ सहन केल्यानंतर अखेर पीडितेनं धैर्यानं पुढे येत संपूर्ण प्रकार उघड केला. त्यानंतर साकोली पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात बलात्कार, अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, धमकी, फसवणूक तसेच पोक्सो कायद्याअंतर्गत गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर साकोली परिसरात संतापाची लाट उसळली असून आपल्या मुली खरंच सुरक्षित आहे का, असा जळजळीत सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. आरोपीला तात्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी नागरिक, पालक आणि सामाजिक संघटनांकडून जोर धरू लागली आहे. दरम्यान पोलीस प्रशासनानं तपासाला गती दिली असून पीडितेला कायदेशीर संरक्षण, वैद्यकीय तपासणी व मानसिक आधार देण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या प्रकरणामुळे महिलांच्या व अल्पवयीन मुलींच्या सुरक्षतेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. News15 मराठीसाठी प्रतिनिधी नितीन वरगंटीवार, भंडारा.